सवड येथील ग्रामपंचायत सदस्यांच्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळे उपोषणास प्रारंभ. रिसोड तालुक्यातील सवड येथील गावाचे आकर्षक गावातील प्रवेश द्वार करण्याचे प्रवेशद्वार ते सुद्धा आकर्षक होते. गावात बाहेरगावच्या कोणत्याही व्यक्तीचे लक्ष वेधले जाईल अशी ही कमान होती. त्या कमानीचे नुकसान दिनांक 6/2/2025 रोजी दुपारी 1:40 केले. त्या कमानीचे जेसीबीच्या सहाय्याने नुकसान केल्याने जेसीबी क्रमांक MH 37 V 6201 वाहनांवर फौजदारी कारवाई करण्यासाठी सवड ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी यांना याबाबतचे निवेदन दिनांक 17/2/2025 रोजी देण्यात आले. याबाबत 19 फेब्रुवारीपर्यंत कारवाई करावी असे निवेदनात म्हटले आहे. परंतु कोणतीही कारवाई ग्रामपंचायतीने न केल्याने आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025 पासून ग्रामपंचायत समिती रिसोड समोर सवड गावचे ग्रामपंचायत सदस्य आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यामध्ये सौ विशाखा सुनील शेळके, सौ अश्विनी गौतम बांदळे, भगवान गाडे, रामभाऊ गाडे, सौ रमा सुमेध पंडित यांच्यासह अनेक गावातील मंडळी उपोषणास्थळी उपस्थित होती. आमच्या INDIAN NEWS 24साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. पाहत रहा INDIAN NEWS 24. आमच्याकडील बातमींचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमीला शेअर करा.